काँग्रेसच्या चाळीस वर्षाच्या कार्यकाळात एकही विकास मॉडेल नाही, शिवसेनेचे मजहर शेख गरजले. तर ज्या प्रकारचा विकास या भागात व्हायला पाहिजे तो झालाच नाही, मात्र जे त्यांच्या काळात झालं नाही ते आमदार खताळांच्या कार्यकाळात होईल. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
त्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोलभाऊ खताळ यांचं स्वागत करतो आणि त्याचप्रमाणे महायुतीचे सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत, त्या सर्वांचंही मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे माननीय आमदार अमोलभाऊ खताळ यांनी या विषयावर म्हणजे हे दिल्ली नाक्याचं हे जे गटार आणि सर्व्हिस रोड आहे या संदर्भात आम्ही अमोलभाऊंशी चर्चा केली होती. त्यावेळेस अमोल भाऊंनी सांगितलं होतं की या भागातले जे काही नागरिक प्रश्न असतील ते नागरिक प्रश्न प्राधान्याने सोडवण्यात येतील, याबद्दल त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि त्यांनी त्या आश्वासनाची आपूर्ती फारच थोड्या काळात केली. त्याचप्रमाणे या भागातील ज्या नागरिक समस्या आहेत आणि विकासाचा जो बॅकलॉग आहे तो भरण्यासंदर्भात आमचे आणि जावेद भाईची वारंवार चर्चा होता होती आणि आम्ही या विषयावर वारंवार मंथन करत होतो की या भागामध्ये विकासाचं ज्याप्रमाणे विकासाचं मॉडेल तयार झालं पाहिजे होतं आणि ज्या प्रकारचा विकास झाला पाहिजे होता त्या प्रकारचा विकास आपल्या भागामध्ये झालेला नाही आणि त्यासाठी आम्ही वारंवार या विषयाचं मंथन करत होतो. त्या विषयावर माननीय आमदार अमोल भाऊ यांच्याशी आमची चर्चा झाली आणि अमोल भाऊंनी आम्हाला आश्वासन दिलं की या भागामध्ये जो विकासाचा बॅकलॉग आहे तो आपण भरून काढू. दुसरी गोष्ट, आपण पाहतोय की संगमनेर तालुक्यात खूप वर्ष एक पक्षाची सत्ता होती आणि मी त्या पक्षाचा कार्यकर्ता होतो, पण तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे विकास झाला पाहिजे आणि विकासाचं सर्वात विकासाचं सर्व काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता होतो आणि मी अमोल भाऊंच्या नेतृत्वाखाली जावेद भाऊ बरोबर काँग्रेस शिवसेनेमध्ये अमोल भाऊंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला. दुसरी गोष्ट काय झाली की चाळीस वर्षामध्ये असं दाखवण्याचं एकही मॉडेल नाही आहे की चाळीस वर्षामध्ये ज्या प्रकारचा विकास झाला पाहिजे तसा विकास झाला. तुम्हाला सांगतो की एकच वास्तू आहे, मौलाना अबुल कलाम आझाद ही जी वास्तू आहे तेवढीच एक वास्तू आहे की जी या भागामध्ये झाली आणि त्याला आपण एक सांगू शकतो की एक मोठी वास्तू निर्माण झाली. पण ज्याप्रमाणचं विकासाचं सगळीकडे समान वाटप झालं पाहिजे होतं तसं काही वाटप झालं नाही. तरी अमोल भाऊंनी भाऊंनी आम्हाला विश्वास दिला आहे की विकासामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव होणार नाही आणि विकासाची गंगोत्री सगळीकडे समान रूपाने जाईल. आणि मी या मी ग्वाही देतो की पुढील काळात अमोल भाऊंच्या बरोबर या समाजातले आपल्या समाजातले मोठ्या संख्येने येतील आणि या विकासाच्या गंगोत्रीमध्ये विकासाच्या प्रवाहात सगळे सामील होतील. धन्यवाद.
कुछ नहीं, ये तो गच्ची इधर देख, ये इधर देख मार.